नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ajit kumar shingarputle आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला इतिहास तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आपलं मध्ययुगीन भारतातील इतिहासामधला आज पहिला लेक्चर आहे. तुम्हाला इंट्रोडक्शन करून देत असताना आपण आजच्या तासिकेमध्ये आपण इसवी सन पूर्व ते इसवी सन पूर्व नवव्या शतकापर्यंतचा आपण आढावा घेतलेला आहे. तर आजच्या तासिकेमध्ये आपण आजपासून एक महिन्यापर्यंत आपण नवव्या शतकापासून ते अठराव्या शतकापर्यंतचा इतिहास नेमका काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर आपल्या सिलेबसला आपण सुरुवात करणार आहोत. तर सिलेबस हा तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की तुमचा जे पोलीस भरती आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, लिपिक आहे, या सर्वांसाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जरी तुम्हाला प्राचीन भारतातील इतिहास नसला तरी तुम्हाला मध्ययुगीन भारताचा विषय इतिहास या लेक्चर लेक्चरवर कमीत कमी तुम्हाला बघा चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न हमखास परीक्षेला येतात. कारण की हे परीक्षेचा म्हणजे प्रश्न कोणता येईल आपल्याला काय सांगता येत नाही, म्हणजे पाठ्यपुस्तकाच्या आधाराने प्रश्न विचारण्याची शैली आहे. तर तुम्ही हे तर तुम्ही अभ्यास करत असाल M P S C, U P S C, police भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, तर तुम्ही सहावी ते बारावी पर्यंत पुस्तक घ्या, त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता. तर आपण इयत्ता सातवीचा इतिहास म्हणजे मध्ययुगीन भारताचा इतिहास आपण सुरुवात केलेला आहे. तर आपला अभ्यासक्रम काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर हेडिंग घ्या अभ्यासक्रम आपला. तर पहिला टॉपिक आहे शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, शिवपूर्वकालीन भारत, सॉरी भारत. नंबर दोन आहे धार्मिक समन्वय, धार्मिक समन्वय. नंबर तीन आहे शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र. चौथा आहे स्वराज्य स्थापना, स्वराज्य स्थापना. त्यानंतर आहे मुघलाशी संघर्ष, मुघलाशी संघर्ष. त्यानंतर आहे स्वराज्याचा कारभार. नंबर सहावा टॉपिक आहे स्वराज्याचा कारभार. हे तुम्हाला अतिशय I am P घटक आहे परीक्षेला येण्याच्या दृष्टिकोनातून. नंबर सात आहे आदर्श राज्यकर्ता.
आदर्श राज्यकर्ता. तुम्ही जर शिवाजी महाराजांचा इतिहास यांचा संपूर्ण अभ्यास करायचा असेल तर इयत्ता चौथीचं पाठ्यपुस्तक तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की प्रत्येक परीक्षेला हमखास शंभर टक्के याच्यावर येतोय. तर आता आपण मध्ययुगीन भारताचा इतिहास म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. सात आठ मराठ्याचा स्वातंत्र्य संग्राम, मराठ्याच्या मराठ्याचा सॉरी स्वातंत्र्य संग्राम, मराठ्याचा स्वातंत्र्य संग्राम. नंबर नऊ आहे मराठे मराठ्याच्या सत्तेचा विस्तार, मराठ्याच्या सत्तेचा विस्तार, मराठ्याच्या सत्तेचा विस्तार. त्यानंतर दहावा टॉपिक आहे राष्ट्ररक्षक मराठे, राष्ट्ररक्षक मराठे. त्यानंतर आहे साम्राज्याची वाटचाल, साम्राज्याची वाटचाल. आणि त्यानंतर आहे महाराष्ट्रातील समा समाज जीवन, महाराष्ट्रातील समाज जीवन. तर अतिशय महत्त्वाचा भाग आहे शिवपूर्वकालीन भारत, धार्मिक समन्वय, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, स्वराज्य स्थापना, मुघलाशी संघर्ष, स्वराज्याचा कारभार, आदर्श राज्यकर्ता, मराठा मराठ्याचा स्वातंत्र्य संग्राम, मराठ्याचा सत्तेचा विस्तार, राष्ट्ररक्षक मराठे, साम्राज्याची वाटचाल, महाराष्ट्रातील समाज जीवन हे अतिशय तुम्हाला अतिशय महत्वाचं आहे. तर पहिले टॉपिक आपण शिवपूर्वकालीन भारत म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. तर पटपट तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, फोटो काढून ठेवा, कारण की अतिशय महत्वाचा घटक आहे मध्ययुगीन भारताचा इतिहास. काढला का? तर काढले असेल असे मी गृहीत धरतो.
तर आपल्या टॉपिकचं नाव आहे शिवपूर्वकालीन भारत, शिवपूर्वकालीन भारत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रस्तावना करत आहे पाठाविषयी. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या पाठात आपण शिवपूर्वकालीन भारतातील विविध राजसत्ताचा अभ्यास करणार आहोत. या काळात भारतामध्ये विविध राजसत्ता अस्तित्वात होत्या. तर आठव्या शतकातील पाल हे घराणे एक प्रसिद्ध राजघराणे आहे. हे मध्य भारतात गुर्जर, प्रतिहार, सत्यने, आंध्र, कलिंग, विदर्भ, पश्चिम काठेवाड, कनौज, गुजरात पर्यंत सत्तेचा काय केला त्यांनी विस्तार केलेला आहे. तर आठव्या शतकामध्ये पाल हे बंगालमधील अतिशय प्रसिद्ध घराणे होते. आपण महाराष्ट्रामधील सातवाहन घराणे अतिशय महत्वाचे होते. त्याचप्रमाणे बंगालमध्ये पाल हे घराणे अतिशय महत्वाचे घराणे होते. त्यांनी काय केलं, मध्य भारतात गुर्जर, प्रतिहार, सत्यने, आंध्र, कलिंग, विदर्भ, पश्चिम काठेवाड, कनौज, गुजरात पर्यंत आपल्या सत्तेचा विस्तार त्यांनी घडवून आणलेला होता. तर उत्तर भारतातील राजपूत, उत्तर भारत उत्तर भारतामध्ये राजपूत घराण्यामध्ये गहडवाल, गाडवाल घराणे, परमार घराणे ही घराणे अतिशय त्या काळामध्ये युगीन भारताच्या इतिहासामध्ये अतिशय महत्वाची होती. तर राजपूतामध्ये चौहान घराण्यातील पृथ्वीराज चौहान हा पराक्रमी राजा होता. त्याने परीक्षेमध्ये येते डॅश येते. पहिल्या युद्धात पहिल्या युद्धात पृथ्वीराज चौहान पृथ्वीराज चौहान पृथ्वीराज चौहान यांनी मोहम्मद घोरीचा मोहम्मद घोरीचा पराभव केला. तो कोणता पराभव केला? तर तराईच्या लढा लढाईमध्ये तराई तराईच्या पहिल्या युद्धात पृथ्वीराज चव्हाण यांनी काय केलं? मोहम्मद घोरीचा पराभव केला. तर मात्र तराईच्या दुसऱ्या युद्धामध्ये मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केला. तर तमिळनाडूमध्ये चोळ घराणे घराण्यातील राजराज पहिला, राजेंद्र पहिला हे अतिशय राजे महत्वाचे होते. चोळांनी आरमाराच्या जोरावर मालदीव बेटे, श्रीलंका जिंकून घेतले. कर्नाटक कर्नाटकातील होयसळ घराण्यातील विष्णुवर्धन या राजाने संपूर्ण कर्नाटकाने काय केलं? जिंकून घेतला. तर महाराष्ट्रातील राष्ट्रकूट घराण्यातील गोविंद तिसरा यांच्या कारकिर्दी कारकिर्दीमध्ये बघा राष्ट्रकूट सत्ता कनौजपासून राम रामेश्वरपर्यंत पसरली. पुढे कृष्ण तिसरा याने अलाहाबादपर्यंतचा प्रदेश त्यांनी काय केला? जिंकून घेतला. तर शिलाहार आणि तीन घराणे पश्चिम महाराष्ट्रात उदयास आले. उत्तर कोकणात ठाणे, रायगड दुसरे घराणे, दक्षिण कोकणात तर तिसरे घराणे कोल्हापूर, सातारा, सांगली, बेळगाव या जिल्ह्याच्या काही भागावर त्यांनी काय केलं? राज्य केलं. सत्ता विस्तार त्यांनी घडवून आणला. तर शिवपूर्वकालीन राजवटी म्हणजे शेवटची वैभवशाली राजवट म्हणजे कोणाची होती? ती म्हणजे महाराष्ट्रातील यादवाची राजवट होती. तर प्रश्न तुम्हाला विचारू शकतो, शिवपूर्व काळातील शेवटची वैभवशाली शेवटची वैभवशाली राजवट राजवट म्हणजे महाराष्ट्रातील डॅश डॅश राजवट होय. तर पहिले उत्तर देते सातवा, दुसरा आहे गुर्जर, तिसरा आहे परमार, चौथा आहे यादव. तर आपलं उत्तर कोणतं येईल? यादव येईल. यादव घराणे. तर यादव घराणे अतिशय महत्वाचं आहे. तर वैभवशाली राजवट म्हणजे यादवाची राजवट होय. तर यादव घराण्यातील नीलम पाचवा यांची राजधानी कुठे होती? औरंगाबाद येथील देवगिरी ही होती. तर त्याने कृष्णा नदीच्या पलीकडे त्याने काय केला? सस्ता सत्ता विस्तार केला. तर यादवाचा काळ हा मराठी साहित्य म्हणजे यादवाचा काळ हा मराठी आणि मराठी भाषेसाठी किंवा साहित्यासाठी सुवर्ण काळ होता. कारण की वेद, सिंधू, ज्ञानेश्वरी यासारखे जे ग्रंथ आहेत ना, ते ग्रंथ आपले यादवाच्या काळामध्ये भरभराटीस आलेले आपल्याला दिसून येतात. तर यादवाच्या काळात मराठी भाषा आणि साहित्य याचा सुवर्णकाळ मानावा लागतो. याच काळात महा महाराष्ट्रात महानुभाव आणि महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदाय या संप्रदायाचा उदय झालेला आपल्याला दिसून येतो. तर यानंतर आहे वारवेली वारलीय कडील वारलीय कडील आक्रमणे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात राष्ट्रकूट, यादव अशा स्थानिक राज्यसत्ताची असली तरी उत्तरेत मात्र वायव्येस जिंकून आलेल्या आक्रमकांनी तेथील स्थानिक सत्तांना जिंकून अंमल बसवला. दरम्यानच्या काळात पूर्वेत अरब सत्तेचा उदय झाला. साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी अरब सत्ताधीश भारताकडे वळले. आठव्या शतकात मोहम्मद बिन कासिम अरबी सेनानी सिंध प्रांतावर त्यांनी काय केली? स्वारी केली. त्यानंतर तेथील काही राज्याचा प्रतिकार मोडून काढून त्यांनी सिंध प्रांत जिंकून घेतला. या स्वारीमुळे अरबाचा भारताशी राजकीय संबंध प्रथम प्रस्थापित झाला, म्हणजे मैत्रीचे संबंध प्रस्थापित झाले. त्यानंतर या पुढील काळात मध्य आशियातील तुर्क, अफगाण, मुघल, तुर्क, अफगाण, मुघल हे लोक भारतात आले आणि त्यांनी भारताचा आपली सत्ता त्यांनी आपली भारतात काय केली, आपली सत्ता त्यांनी स्थापन केली. आपण पुढच्या तासामध्ये पाहणारच आहोत मुघलाचा संघर्ष या टॉपिकमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर शिवपूर्वकालीन भारतामध्ये कोणाकोणाची सत्ता होती, कोणाकोणाची सत्ता येऊन गेली याचा आपण आढावा आजच्या तासिकेमध्ये घेत आहोत. आजच्या तासिकेमध्ये मध्ययुगीन भारताचा इतिहास आपण सुरुवात केलेली आहे. जे कोणी विद्यार्थी नवीन असतील तर त्यांनी पहिले प्राचीन भारताचा इतिहास बघूनच मध्ययुगीन भारताच्या इतिहासाला सुरुवात करावी. तर यानंतर आपण इसवी सनाच्या अकराव्या शतकात भारतावर तुर्काची आक्रमणे होऊ लागली. ते आपल्या सत्तेचा विस्तार भारताच्या वायव्य सरहद्दीपर्यंत आले. गझनीचा सुल्तान सुलतान मोहम्मद यांनी भारतावर अनेक स्वाऱ्या केल्या. या स्वाऱ्यात त्यांनी मथुरा, वृंदावन, कनौज, सोमनाथ येथील संपन्न संपन्न मंदिरे लुटून त्यांनी प्रचंड संपत्ती आपल्याकडे काय केली, दुसऱ्या दिवशी नेलेली आहे. तर आपला पूर्वीचा देश कसा होता? भारताने सोन्याने भरवलेला देश होता, म्हणजे मंदिराने संपन्न देश होता. इतर आक्रमणे येऊन काय केले, त्यांनी राज्य केलं आणि मंदिराची तोडफोड करण्यास सुरुवात केलेली होती.
तर आजच्या यानंतर आपण मथुरा, वृंदावन पुनः संपन्न आपले सोमनाथ येथील संपन्न मंदिरे लुटून तेथील प्रचंड संपत्तीच्या आपल्या बरोबर नेली. बख्तियार खिलजी याने जगप्रसिद्ध नालंदा विद्यापीठातील समृद्ध ग्रंथालय त्यांनी काय केलं? नालंदा विद्यापीठातील ग्रंथालय त्यांनी काय केलं? जाळून टाकलेलं आहे. तर आजच्या तासिकेमध्ये आपण काय पाहिलं? प्रस्ताविक पाहिलेलं आहे, वायव्येकडील आक्रमणे पाहिलेली आहे. यानंतर आपण उत्तरेकडील सुलतानशाही अतिशय महत्वाचा आहे. उत्तरेकडील सुलतानशाही. तर इसवी सनाच्या अकराशे पंच्याहत्तर ते अकराशे अठ्याहत्तर अफगाणिस्तानमधील घूर येथील सुलतान मोहम्मद गोरी याने भारतावर काय केलं? आक्रमण केले. तर मोहम्मद गोरी यांनी काय केलं? पृथ्वीराज चौहान यांचा पराभव केला. तर पहिल्या तराईच्या युद्धामध्ये काय केलं? तर पृथ्वीराज चौहान यांनी काय केलं? मोहम्मद गोरीचा पराभव केला. तर दुसऱ्या युद्धामध्ये मोहम्मद गोरी यांनी काय केलं? पृथ्वीराज चौहान यांचा काय केला? पराभव केलेला होता. तर त्या काळी मध्ययुगीन भारतामध्ये राजकीय राजवट किंवा राजकीय प्रस्थापित म्हणजे युद्ध ज्या ज्या त्या त्या राजासाठी युद्धामध्ये खेळले जात होते. तर इसवी सनाचा अकराशे पंच्याहत्तर ते अकराशे अठ्याहत्तर मध्ये अफगाणिस्तानमध्ये याचा का सांगितलं, घूर येथील सुलतान मोहम्मद गोरी यांनी भारतावर आक्रमण केले. भारतातील जिंकून आणलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी कुतुबुद्दीन कुतुबुद्दीन ऐबक यांची काय केली? निवड केली. तर पुढे पुढे काय झालं? तर इसवी सन बाराशे सहा मध्ये मोहम्मद गोरीच्या मृत्यूनंतर ऐबकाने आपल्या प्रभुत्वाखाली भारतातील प्रदेशाचा कारभार स्वतंत्र पाहण्यास त्यांनी सुरुवात केली. हा प्रदेश कारभार स्वतंत्र पाहण्यास सुरुवात केली. ऐबक हा मूळचा गुलाम असून तो दिल्ली सत्ताधीश दिल्लीचा काय केला? सत्ताधीश बनला. म्हणजे काय बनला? राजा बनला. तर इसवी सन दोन हजार म्हणजे बाराशे दहा मध्ये त्याचा कुतुबुद्दीन ऐबकचा मृत्यू झाला. तर कुतुबुद्दीन ऐबक त्यानंतर अल्तमश रजिया, बलबन, अल्लाउद्दीन खिलजी, मोहम्मद तुगलक, फिरोज तुगलक, इब्राहिम लोधी इत्यादी सुलतानांनी काय केलं? आपल्या भारतावर त्यांनी काय केलं? राज्य केलेलं आहे. तर इब्राहिम लोधी हा शेवटचा सुलतान होय. त्यांच्या स्वभाव दशामुळे, त्याचा स्वभाव कसा होता? मनमिळाऊ होता. त्याच्यामुळे काय केले? परकीयांनी त्यांनी सत्तेला डांबून ठेवलं. डांबून ठेवल्यानंतर काय झालं? त्यानंतर परकीयांनी सत्ता करून आपल्या भारतावर त्यांनी काय केलं? स्वाऱ्या केल्या, सत्ता केल्या, युद्ध खेळलेले आपल्याला जीव आपल्याला दिसून येते.
तर इब्राहिम लोधी हा शेवटचा सुलतान, त्याच्या स्वभावदोषामुळे अनेक शत्रू म्हणजे काय निर्माण झाले. पंजाबचा सुभेदार सुभेदार दौलत खान लोधी याने काबूल येथील मोगल सत्ता बाबर यांचा या बाबर यास इब्राहिम लोधी विरुद्ध पाचारण केलं. तर या लढाईत बाबराने इब्राहिम लोधीचा काय केला? बाबराने इब्राहिम लोधीचा पराभव केला आणि त्याचबरोबर सुलतान शाहीचा काय झाला? शेवट झाला. म्हणजे सुलतान शाहीचा शेवट झाला. म्हणजे सुलतान म्हणजे पहिले म्हणजे रजिया सुलतान ते अल्तमसपर्यंत अतिशय महत्वाचा घटक होता. तर यानंतर आपण विजयनगरचे राज्य कोणते आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर दिल्लीचा सुलतान मोहम्मद तुगलक यांच्या कारकिर्दीमध्ये दिल्लीच्या मध्यवर्ती सत्तेविरुद्ध दक्षिणेमध्ये उठाव झाला. त्यातून काय झालं? विजयनगर व बहामनी ही दोन प्रबळ दोन राज्य उदयास आली. हरहर आणि बुक्क या दक्षिण भारतातील दोघे भाऊ दिल्लीच्या सुलतानशाहीच्या सेवेत सरदार म्हणून सेवेत होते. तर या काळामध्ये काय झालं? मोहम्मद तुगलक तुगलकाच्या काळामध्ये राजकीय अस्थिरतेचा फायदा घेऊन इसवी सन तेराशे छत्तीस मध्ये दक्षिणेत विजयनगरचे राज्य स्थापन केले. आजच्या कर्नाटकातील हम्पी ही या राजा राज्याची काय होती? राजधानी होती. हरिहर विजयनगरचा पहिला राजा होता. हरिहरानंतर त्याचा भाऊ बुक्क सत्तेवर आला. बुक्क यांनी काय केलं? रामेश्वरपर्यंत आपला प्रदेश आधिपत्याखाली आणला. तर अशा प्रकारे आपण विजयनगरचं राज्य म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. तर एक मिनिट.
तर आपण विजयनगरचं राज्य म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता कृष्णदेवराय कृष्णदेवराय इसवी सन पंधराशे नऊ मध्ये विजयनगरच्या गादीवर आला. त्याने विजयवाडा आणि राजमहेंद्री हे प्रदेश जिंकून घेऊन आपल्या बहामनी सुलतान मोहम्मद शहा नेतृत्वाखाली एकत्रित आलेला सुलतानच्या सैन्य दलाचा त्याने काय केला? पराभव केला. कृष्णदेवरायाच्या कारकिर्दीत विजयनगरचे राज्य पूर्वेस कटकपासून पश्चिम गोव्यापर्यंत, उत्तरेस रायचूरपर्यंत, गोवापर्यंत तर हिंदी महासागरापर्यंत पसरले होते. तर इसवी सन पाचशे पंधराशे तीस मध्ये त्यांचा काय झाला? कृष्णदेवराय यांचा मृत्यू झाला. तर कृष्णदेवराय हा विद्वान होता. त्याने तेलुगू भाषेमध्ये आमुक्त मालेदा राजनीतीविषयक ग्रंथ लिहिला. त्यांच्या कारकिर्दीत विजयनगरचे हजार राम मंदिर, विठ्ठल मंदिर मंदिराचे बांधकाम त्या काळी झालेले दिसून येते. कृष्णदेवरायाच्या नंतर विजयनगरच्या राजा उतरती कळा आली. आजच्या कर्नाटक राज्यातील तालिकोट येथील एकीकडे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मिरजशाही, दुसऱ्या बाजूला विजयनगरचा राजा रामराय यांच्यात पंधराशे बासष्ट मध्ये युद्ध झालं, लढाई झाली. लढाई झाल्यानंतर युद्धाचा पराभव झाला. त्यानंतर विजयनगरचे राज्य काय केलं? सं संपुष्टात आलं, म्हणजे संपून गेलेलं आहे. तर आपण आजच्या तासिकेमध्ये काय पाहिलं? तर आजच्या तासिकेमध्ये प्रास्ताविक, वायव्येकडील आक्रमणे, उत्तरेकडील सुलतानशाही, विजयनगरचं राज्य, कृष्णदेवराय नेमकं काय आहे ते आजच्या तासिकेमध्ये समजून घेतलेलं आहे. तर तुमचा व्हिडिओ कसा आवडला, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा, कारण की आपण मध्ययुगीन भारताचा इतिहास, शिवपूर्वकालीन भारत हा आपण चॅप्टर शिकत आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. भेटू आपण संध्याकाळी राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.